नमस्कार, सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. आमदार शहाजीबापूंसारखं कणखर नेतृत्व विधानसभेत पाठवा, नामदार रामदासजी आठवले. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला येथील जाहीर सभेला प्रचंड प्रतिसाद. राज्यात महायुतीच्या सरकारने चांगल्या प्रकारे कार्य केलं. महायुतीच्या सरकारच्या काळात अनेक योजना मार्गी लागल्या. समाजातील प्रत्येक घटकाला खऱ्या अर्थानं न्याय दिलाय. महायुती सरकारच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यात दलित समाजाचा सर्व प्रकारचा निधी खर्च करून समाजाला विकासाच्या प्रवाहात आणलं आहे. बापूंनी दलित समाजासाठी 100 कोटी निधी खर्च करून समाजाचा विकास साधलाय. आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासारखं कणखर नेतृत्व विधानसभेत पाठवण्यासाठी बापूंना सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करा, असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांनी सांगोला येथे केलं आहे. सांगोला मिरज रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल येथे बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये नामदार रामदासजी आठवले हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख, भाजपच्या नेत्या राजश्रीताई नागणे पाटील, तालुकाध्यक्ष दुर्योधन हेप्परकर, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, शिवसेनेचे नेते विजय शिंदे, दलित समाजाचे सोलापूर जिल्ह्यातील सर्व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी मान्यवर, तसेच मागासवर्गीय सेल तालुकाध्यक्ष दीपक आयवळे, राजू गुळीग, रामस्वरूप बनसोडे, कीर्तिपाल बनसोडे, दामोदर साठे, भाजपच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष शीतल लाटे, जिल्हा सरचिटणीस संगीता चौगुले, विधानसभा समन्वयक वैजयंती देशपांडे, शहराध्यक्ष मनीषा देशपांडे, शिवसेना शहर संघटक आनंदा भाऊ माने, रुखसाना मुजावर आदी उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.